Good afternoon, madam.
Good afternoon, madam.
Good afternoon, sit down. बरं मुलांनो, आपण आज एकदम तुमच्या आवडीचा छानसा असा आपण काय करणार आहोत, टॉपिक शिकणार आहोत. म्हणजे तो टॉपिक कशाशी आधारित आहे माहिती आहे? एका खेळाशी. तो कोणता खेळ असेल सांगू शकताय? तुमचा आवडता खेळ जे तुम्ही उन्हाळी सुट्टीमध्ये खेळू शकताय.
क्रिकेट आहे.
छान, क्रिकेट. म्हणजे आपण काय करतो, म्हणजे खास रविवारच्या वेळी म्हणा तर आपण क्रिकेट वगैरे खेळतो. कोण इंडोर गेम्स चेस वगैरे खेळतात किंवा कॅरम खेळतात. मात्र आता आपल्याला काय पाहायला मिळतं की क्रिकेट हा खेळ मुलीही खेळू शकतात आणि मुलंही खेळू शकतात. म्हणजे आपल्या इंडियनमध्ये एक महिला टीम पण आहे आणि नेहमीप्रमाणे आपली जे मुलांची म्हणजे जेंट्स टीम असं आपल्याला म्हणता येईल. मग यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की क्रिकेट विश्वातील एक विख्यात क्रिकेटर यांची आपल्याला माहिती पाहिजे. बरं, तुमचे आवडते क्रिकेटर कोणकोणते आहेत सांगा बरं. सांगा.
Sachin Tendulkar.
Sachin Tendulkar. तुम्हाला?
महेंद्रसिंग धोनी आणि विराट कोहली.
विराट कोहली. छान. तुम्हाला?
सचिन तेंडुलकर.
आवडतं. ओके. मग आज आपण काय करायचं माहिती आहे की MS Dhoni, Mahendra Singh Dhoni यांचं काय पाहायचंय? जीवन कार्य पाहायचं. आवडता खेळाडू. त्याच्यामध्ये आपल्याला काय पाहायचं? महेंद्रसिंग धोनी यांचं आपल्याला काय पाहायचंय? कार्य पाहायचंय. बर, महेंद्रसिंग धोनी हे काय होते अगोदर? माजी क्रिकेटर संघाचे एक कर्णधार होते. बरं, त्यांचा जन्म कुठे झाला असेल कोणाला कल्पना आहे काय? आपण त्यांचे बघतो, T20 बघतो, त्यांचे विश्वचषक त्यांनी मिळवलेले बघतो किंवा त्यांनी बऱ्याच 10,000हून जास्त अधिक धावा काढलेल्या बघतो. मग आपण विचार केला की सुरुवातीपासून त्यांचा जन्म कुठे झाला असेल किंवा कोणत्या म्हणजे कोणत्या डेटला झाला असेल, कुठे झाला असेल, काय कल्पना?
झारखंड राज्यात झाला एवढं माहिती आहे.
छान. झारखंड. म्हणजे त्यांचा जुलै झालाय 7 जुलै 1981. 1981 मध्ये रांची, झारखंड. त्यांनी बरोबर सांगितले. रांची.
झारखंडमध्ये झालेले. त्यांचा जीवन प्रवास कसा होता बरं? कुणाला कल्पना आहे? मध्यंतरी MS धोनीच्या बाबतीत एक मूवी पण निघाली होती. बघितलं का कोणी MS धोनीची मूवी? त्यांचा जीवन प्रवास कसा होता त्याच्यामध्ये?
हो.
सांगा सांगा.
त्यांनी 11 वर्षा वयाच्या 11व्या वर्षी त्यांनी क्रिकेट खेळायला सुरू केलं आणि क्रिकेट संघामध्ये ते 16व्या वर्षी प्रवेश केला.
बरोबर, छान. तुम्ही सांगा त्यांचा जीवन प्रवास.
त्यांचा जीवन प्रवास हा अतिशय खडतर होता. कारण का त्यांनी म्हणजे त्यांना क्रिकेटची आवड होती. मग त्यांनी 11व्या वर्षी क्रिकेट खेळायला चालू केलं. पण त्यांचं सिलेक्शन लवकर झालं नाही क्रिकेट BCCIमध्ये. मग त्याच्यामुळे भरपूर त्यांना त्रास सहन करायला लागला. मग त्यांना जॉब करायला लागला, रेल्वेमध्ये TC म्हणून जॉब करायला लागला. मग तिथून सोडून त्यांनी परत मग त्यांचं क्रिकेटवरती फोकस केला. त्याच्यानंतर ते
छान. म्हणजे हे एकदा आपल्याला की तुम्ही पूर्णतच त्यांचे जीवन प्रवास सांगितले. कशामुळं की आपण त्यांच्या जीवन कार्याची आपण मूवी बघितल्यामुळे. म्हणजे सुरुवातीला त्यांना काय करायचं होतं की त्यांना क्रिकेटमध्ये खूप इंटरेस्ट होता. मात्र त्यांच्या वडिलांची काय इच्छा होती की त्यांचे वडील रेल्वे खात्यामध्ये TC म्हणून ते स्वतः काम करत होते. आणि त्याच्यानंतर त्यांची इच्छा काय होती की त्यांनी रेल्वे खात्यामध्ये जो गव्हर्नमेंट जॉब मिळालेला आहे TCचा, त्यांनी तो काय करायला पाहिजे, कंटिन्यू करायला पाहिजे, असं त्यांची इच्छा होती. त्यांच्या वडिलांचं मत काय होतं की खेळाच्या विश्वामध्ये त्यांना यश मिळेलच असं नाही. मात्र MS Dhoni यांची काय होती, तीव्र इच्छा होती की त्यांना क्रिकेट या खेळामध्ये जायचं होतं. मग त्यांनी त्यांचा तो जीवन प्रवास चालू केला आणि आपण आता पाहतोयच की त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये बरेच आपल्याला विश्वचषक वगैरे मिळवून दिले. T20मध्ये पण त्यांनी आपल्या भारतीय संघाला पण त्यांनी काय केलेलं आहे, म्हणजे विजय मिळवून दिलेला आहे. आता त्याच्यामध्ये त्यांना कॅप्टन कूल म्हणून हे या नावानं ओळखलं जातं.